Hello friends, welcome to my channel Dhanashree Classes. बघा, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता सहावी त्याचा मराठीचा लेसन आहे उत्तम सूत्रसंचालन कसे करावे. सेवन नंबरचं लेसन आहे, पाठ सातवा. ठीक आहे, तर हा लेसन आपण आज इथे बघणार आहोत. बघा, उत्तम सूत्रसंचालन, सूत्रसंचालन यातला आपण इंग्रजीमध्ये अँकरिंग असे म्हणतो. आता बेस्ट अँकरिंग करण्यासाठी त्या व्यक्तीमध्ये, त्या अँकरमध्ये कोणकोणते गुण असायला पाहिजे, ते सूत्रसंचालन जो करणार आहे त्यामध्ये कोणकोणते गुण असायला पाहिजे, हे सर हे सर्व गुण या लेसनमध्ये, या धड्यामध्ये इथे सांगितलेले आहे. ठीक आहे, आपण सुरुवात करूया की बघा, कार्यक्रम मग कोणताही असो, म्हणजे प्रोग्राम कोणताही असो, तिथे एका उत्तम सूत्रसंचालकाची गरज असते. सूत्रसंचालकाची उत्तम म्हणजे एक परफेक्ट असा जो अँकर असतो त्याची आवश्यकता असते. एक कुशल सूत्रसंचालकाच्या सूत्रसंचलनामुळे कार्यक्रम रंजक, उत्साही आणि अर्थपूर्ण होण्यास मदत होते. म्हणजे एक बेस्ट अँकर जो असतो त्या अँकरच्या बोलण्यामुळे, त्याचे जे त्याची जी बोलण्याची कौशल्य जे असतं त्यामुळे जो प्रोग्राम असतो, जो कार्यक्रम असतो तो अतिशय सुंदर, रंजक, उत्साही आणि अर्थपूर्ण होत असतो. संपूर्ण कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडण्याची धुरा सूत्रसंचालकाच्या खांद्यावर असते. म्हणजे संपूर्ण कार्यक्रम यशस्वी पार पाडण्याची धुरा म्हणजे पूर्ण प्रोग्राम जो आहे तो व्यवस्थितरित्या पूर्ण होण्यासाठी जो अँकर जो असतो त्या अँकरची जबाबदारी इथे असते. हा सूत्रसंचालक जो असतो हा सूत्रसंचालक श्रोते आणि वक्त्यांमधील दुवा म्हणून काम करत असतो. श्रोते आणि वक्ता, वक्त श्रोते आणि वक्ता म्हणजे काय, तर जो जे कार्यक्रम करणारे जे व्यक्ती असतात, म्हणजे जे प्रमुख पाहुणे म्हणून जे आलेले व्यक्ती असतात ते, आणि जे प्रोग्राम बघायला जे व्यक्ती आलेले असतात, तर या दोन्हीमधील दुवा, दुवा म्हणजे काय, त्या दोन्हीमधील जे जॉईनिंग, बॉन्डिंग जे असतं ते करण्याचं काम कोण करतं, तर हा सूत्रसंचालक करत असतो. कार्यक्रम रंजक करण्याची जबाबदारी सूत्रसंचालकावर असते. पूर्वी छंद म्हणून स्नेहसंमेलन, सण, उत्सव, जयंतीच्या वेळी होणारे सूत्रसंचालन प्रत्येका प्रत्येकच आर्थिक, सामाजिक, राजकीय किंवा कोणताही कार्यक्रम असो त्याचा अविभाज्य भाग ठरतो. बघा, पूर्वी पूर्वीच्या काळी अगदी आपण छंद म्हणून असे प्रोग्राममध्ये सूत्रसंचालन करत असत. काही जणांना, काही व्यक्तींना आवड होती म्हणून ते असे प्रोग्रामला सूत्रसंचालन करत असते. पण आता सूत्रसंचालन हा एक महत्त्वाचा असा मुद्दा आहे. म्हणजे सूत्रसंचालक जो असतो त्यामध्ये असे विशिष्ट असे गुण असणे आवश्यक असते. आता सूत्रसंचालन प्रत्येकच आर्थिक, सामाजिक, राजकीय किंवा कोणताही कार्यक्रम असो त्याचा अविभाज्य भाग ठरतो. कार्यक्रमाची योग्य गुंफण करणे सूत्रसंचालकाचे काम आहे. योग्य गुंफण करणे म्हणजे प्रोग्रामची सुरुवात कशी करायची, कोणता प्रोग्राम कसा घ्यायचा आणि कोणत्या पद्धतीने प्रत्येक व्यक्तीला आपल्या प्रत्येक व्यक्तीला समोर सादर करणे. तर हे सर्व जी आखणी जी असते कार्यक्रमाची ते कोण करतं, तर सूत्रसंचालक करत असतो. शिवाय कार्यक्रम चालू असताना पूर्ण वेळ प्रेक्षक हजर राहावे, ते त्यांची जागा सोडून मध्ये जाऊ नये याकरिता सूत्रसंचालक महत्त्वाची भूमिका बजावत असतो. आता सूत्रसंचालन करताना लक्षात ठेवाव्या लागणाऱ्या महत्त्वाच्या गोष्टी, त्यातील महत्त्वाचा जो पहिला पॉईंट आहे तो आहे सूत्रसंचालकाचे शब्द उच्चार. बघा, जो सूत्रसंचालक जो असतो त्याचे शब्दांची उच्चार करण्याची जी पद्धत असते ती अतिशय स्पष्ट आणि अतिशय त्याची शब्दावरती कमांड असायला पाहिजे. म्हणजे सूत्रसंचालक जेव्हा सूत्रसंचालन करतो तेव्हा त्याचे शब्दोच्चार स्पष्ट असावे. ज्यावेळी एखाद्या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन येते तेव्हा त्या कार्यक्रमाबाबत संपूर्ण माहिती किंवा त्यासारख्या समान कार्यक्रमाची माहिती सूत्रसंचालकाला असावी. म्हणजे जो प्रोग्राम आपण करणार आहोत, जो कार्यक्रम करणार आहोत, त्या कार्यक्रमाबद्दल संपूर्ण माहिती ही सूत्रसंचालकाला असायला हवी. म्हणजे त्या कार्यक्रमाचं सखोल ज्ञान, त्या त्या ज्या माहितीबद्दल ज्या जो प्रोग्राम करायचा आहे, जे ज्या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन करायचं आहे, जो विषय आहे त्या विषयाचं सखोल ज्ञान हे असल्याशिवाय त्या सूत्रसंचालकाने आपले मत स्पष्टपणे मांडू नये, म्हणजे तो मांडूच शकत नाही. सूत्रसंचालकाचा शब्द ना शब्द स्पष्ट असावा, त्याचे उच्चार उच्चार प्रमाण मराठी भाषेतील असणे आवश्यक आहे. शिवाय विषयाला न्याय दिला नाही तर कार्यक्रमाचा अपेक्षित परिणाम साध्य होणार नाही. दुसरा जो महत्त्वाचा मुद्दा आहे तो आहे आत्मविश्वासाने वागणे व बोलणे. जो सूत्रसंचालक जो असतो, दुसरा पॉईंट आहे आत्मविश्वासाने वागणे व बोलणे. सूत्रसंचालन करीत असताना व्यक्तीच्या चेहऱ्यावर भीती किंवा चिंता दिसता कामा नये. म्हणजे जो सूत्रसंचालक जो असतो त्यामध्ये पूर्णपणे आत्मविश्वास, कॉन्फिडंट असला पाहिजे. त्याला कोणताही त्याला कार्यक्रम करताना कुठल्याही प्रकारची भीती वाटली नाही पाहिजे. समोर किती जरी प्रेक्षक आले, बसले आणि त्यांनी कुणी कोणताही प्रश्न विचारला तरी त्या सूत्रसंचालकाला ते व्यवस्थितरित्या हँडल करता आलं पाहिजे. विषय साध्या साध्या सोप्या शब्दात सांगता यावा. एखाद्या साखळीप्रमाणे त्याचा एकमेकांसोबत संबंध जोडता यावा. आपला चेहरा हसतमुख व प्रसन्न ठेवणे, शब्दाशब्दामधून प्रसन्नता झळकणे, एखाद्या साखळीप्रमाणे एक सत्र झाल्यावर दुसरे सत्र, तिसरे सत्र अशी मांडणी करणे, तसेच यामध्ये कोणताच खंड पडू न देणे ही सुद्धा जबाबदारी सूत्रसंचालकाची असते. म्हणजे जो प्रोग्रामचा अँकरिंग जो व्यक्ती करत असतो, जो सूत्रसंचालक जो असतो त्याला त्या विषयाचं ज्ञान असणं हे हे जितकं महत्त्वाचं आहे, त्याचप्रमाणे त्याला जो विषय मांडता मांडायचा आहे आणि तो विषय मांडताना जर मध्येच कुणी काही त्याबद्दल प्रश्न विचारला किंवा काही विचारलं तर त्या विषयाला धरून त्याने उत्तर देणं आवश्यक आहे आणि त्याच पद्धतीने तो व ते उत्तर देऊन परत तीच साखळी पकडून पुढे त्या त्याला बोलता आलं पाहिजे. म्हणजे कुठलाही खंड पडू न देणं हे सुद्धा महत्त्वाचं आहे. म्हणजे त्या अँकरमध्ये, त्या सूत्रसंचालकामध्ये प्रचंड आत्मविश्वास असणे आवश्यक आहे. त्यानंतर बघा तिसरा पॉईंट आहे वर्तमान घडामोडीचे ज्ञान. वर्तमान म्हणजे चालू घडामोडींचे ज्ञान त्या सूत्रसंचालकाला असणे आवश्यक आहे. कार्यक्रम कोणताही असो, राजकीय अथवा सांस्कृतिक, त्यावर भाष्य केल्यानंतर त्याच विषयाला जोडून इतर माहिती पुरवण्याचे काम सूत्रसंचालन करत असतो. ज्ञानाची गरज प्रत्येकाला असते, त्यामुळे सातत्यपूर्ण चौकस वाचनाची सवय असल्यास वर्तमान घडामोडी लवकर समजतात. म्हणजे जो सूत्रसंचालक असतो त्याला वाचनाची आवड ही असणे आवश्यक आहे, कारण जर तो नेहमी वाचत असेल तर त्याला सर्व बाजूचं ज्ञान असणे असत असते. ठीक आहे. चौकस वाचनाची सवय असल्यास वर्तमान घडामोडी लवकर समजतात. चौकस आणि चौफेर दृष्टिकोन ठेवून सूत्रसंचालन करता यायला हवे. कार्यक्रमात सकारात्मक अथवा नकारात्मक विचार व्यक्त करण्यात आले, वातावरण गंभीर न करता हलके फुलके वातावरण निर्मिती करणे आवश्यक आहे. आणि वर्तमान ज्ञानाकरिता स्वतः टिपणे काढून, टिपणे म्हणजे काय तर स्वतः काही पॉइंट्स काढून त्या सूत्रसंचालकाला ते व्यवस्थित सांगता आले पाहिजे, म्हणजेच त्याला कोणतीही अडचण येत नाही. ठीक आहे. पुढचा जो पॉईंट आहे कार्यक्रमाची रूपरेखा बनवणे. रूपरेखा म्हणजे काय तर पूर्ण जो प्रोग्राम असतो त्याची पूर्ण आखणी करायची, कोणता प्रोग्राम कधी सुरू सुरू करायचा, त्यामध्ये कोणकोणते मुद्दे यायला हवेत, आपल्याला कोणत्या पद्धतीने बोलायचं आहे, कोणता पॉईंट केव्हा मांडायचा, कोणत्या प्रेक्षकासमोर किंवा कोणत्या जो परीक्षक आहे त्या परीक्षकासमोर क्या कशा पद्धतीने बोलायचं, कोणता पॉईंट्स घेऊन बोलायचं, हे सर्व ज्ञान त्याला असणे आवश्यक आहे. म्हणजे अशी रूपरेखा, अशी आखणी त्याने केलेली पाहिजे. कार्यक्रम यशस्वी व्हावा असे वाटत असेल तर त्याची रूपरेखा बनवणे आवश्यक असते. जर उत्तम नियोजन केले असेल तर कार्यक्रम व्यवस्थित पार पाडता येतो. आराखडा बनविल्यामुळे कोणता व्यक्ती कधी बोलणार या याविषयी पूर्ण माहिती त्या व्यक्तीला असते. मध्येच कोणी पाहुणे नाही आले किंवा अतिरिक्त कोणी आले तर त्या यांचे नियोजन कसे करायचे याचा कच्चा आराखडा महत्त्वाचा असतो. ठीक आहे. आणि पुढचा पॉईंट आहे बघा, भाषेचे अनन्यसाधारण महत्त्व. जो संचालक जो सॉरी जो सूत्रसंचालक जो असतो त्याला ज्या भाषेमधून आपल्याला सूत्रसंचालन करायचं आहे, कोणतीही भाषा असू दे, मराठी, हिंदी, इंग्रजी, उर्दू किंवा तामिळ, कोणत्याही भाषेतून जर सूत्रसंचालन त्या व्यक्तीला करायचं असेल तर त्या भाषेवर त्याचं प्रभुत्व असणं आवश्यक आहे. सूत्रसंचालकांना भाषेचे ज्ञान असणे आवश्यक आहे. भाषेचे माध्यम प्रेक्षक, सूत्रसंचालक यांना एकमेकांना परस्परासोबत घट्ट बांधून ठेवते. त्यांची संभाषणाची शैली बहारदार असावी, तसेच शब्दांची मांडणी सूत्रबद्ध रीतीने केलेली असावी. भाषा अतिशय साधी असावी, गुंतागुंतीच्या अस्ताव्यस्त शब्दांचा वापर नसावा. म्हणजे अगदी साध्या सोप्या सरळ भाषेमध्ये त्या सूत्रसंचालकाला बोलता आलं पाहिजे. सर्वांना जमेल समजेल अशा अ अलंकारिक भाषेत कार्यक्रमाचा कल लक्षात घेऊन, वयोगट लक्षात घेऊन कार्यक्रमाच्या स्वरूपावरून भाषेचे नियोजन करावे. वयोगट लक्षात घेऊन म्हणजे छोट्या मुलांचा कार्यक्रम असेल तर त्याच पद्धतीने ती भाषा आपली पाहिजे, वाक्यरचना आपली पाहिजे. आणि जर प्रोग्राम हा शाळेतील असेल तर त्या पद्धतीने असेल, किंवा प्रो प्रोग्राम हा जर राजकीय, सामाजिक असा असेल तर त्या पद्धतीने ते भाषेचे भाषेची ही नियोजन असावे. म्हणजे भाषेचा जो अलंकारिक भाषा जी म्हटली जाते, कोणत्याही पद्धतीने न बोलता अतिशय व्यवस्थितरित्या बोलणे आवश्यक आहे. मधाळ भाषेचा वापर करणे, श्रोत्यांचा मनाचा ठाव घेऊन त्यानुसार निवेदन करणे आवश्यक आहे. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे संवाद शैली जोडणारा दुवा. संवाद शैली म्हणजे काय, तर सूत्रसंचालकाची संवाद शैली परस्परांना जोडणारी असावी. भाषण व सूत्रसंचालनात मूलभूत फरक आहे. सूत्रसंचालकाला प्रत्येकदा समोर येऊन समोरच्या व्यक्तीच्या मनाला संदर्भासह दुजोरा द्यावा लागतो. संवादाची पद्धत मवाळ मधुर असावी. संवाद हा समूहाशी होणारा संवाद असल्याने तितकाच प्रभावी व परिणामकारक असावा. त्यानंतर पुढचा मुद्दा आहे कविता, म्हणी, शायरीचा उपयोग. आता जो सूत्रसंचालक जो असतो त्या त्याचा कार्यक्रमामध्ये कधी कधी कवितेचाही उल्लेख व्हावा, कविताचे तीन चार ओळी तरी त्याने म्हटलेल्या असाव्या किंवा काही म्हणींचा वापर केला गेलेला असावा. कार्यक्रम कसा आहे, कोणता आहे यावरून आधीच कविता, म्हणी आणि शायरी आपल्या डायरीमध्ये नमूद केलेली असावी. त्यानंतर शिवाय शब्दसाठा विपुल असावा. विषयानुरूप कविता, गाणी घेऊन त्याचा उपयोग सूत्रसंचालनामध्ये करावा. शिवाय थोर व्यक्तींच्या उदाहरणांची व त्यांच्या विचारांची जोड देण्यात यावी. पुढचे आहे वाचनाची आवड. भाषण असो वा सूत्रसंचालन, आपण वाचनाची सवय ठेवावी, त्यामुळे स्वतः समृद्ध होता येते. भाषणानंतरची प्रतिक्रिया देण्यासोबतच वाचनासाठी वृत्तपत्र, कथा, कादंबरी, नाटके यांचा समावेश करावा. वाचन माणसाला समृद्ध बनवते.
दिवसागणिक काहीतरी वाचन करावे, त्याचा फायदा वक्तृत्व, भाषण व सूत्रसंचालन या गोष्टींना होतो. पुढचा मुद्दा आहे आवाजाचा चढउतार. आता आवाजाचा चढउतार म्हणजे काय, तर बघा, आवाज ही ईश्वराने दिलेली देणगी आहे, तरी आवाजाची काळजी घेणे ही मात्र आपली जबाबदारी आहे. आवाजात चढउतार करणे, कधी तो हळवा कधी रौद्र अशा स्वरांच्या उपयोगामुळे परिणामकारकता वाढून अधिक रंजक म्हणून त्याचा उपयोग करायला हवा. आता आवाजाचा चढउतार करणे म्हणजे काय, तर बघा, आता सूत्रसंचालन करताना सुरुवातीला जर स्टार्ट जर केलं तर नमस्कार या पद्धतीने आपण बोलतो, पण बोलताना प्रत्येक वाक्य हे एकाच लयामध्ये तालामध्ये न बोलता वाक्यांना चढ उतार देणं आवश्यक असतं. पुढचं आहे बघा संहिता लिहिणे. संहिता लिहिणे म्हणजे काय, तर सूत्रसंचालन करताना त्या सूत्रसंचालकाकडे कार्यक्रमाची संहिता व्यवस्थित लिहिलेली असावी. संहिता म्हणजे जो कार्यक्रम होणार आहे त्या कार्यक्रमाबद्दल व्यवस्थित असे मुद्देसूद त्यांनी पॉईंट्स लिहिलेले असावे. मुद्देसूद टिपणास बारीक सारीक तपशील नमूद केलेला असावे. उत्साह सुरुवातीपासून शेवटपर्यंत टिकायला पाहिजे. नेक्स्ट आहे संवादाची गती. आता बघा, संवाद बोलून मोकळे व्हायचे नसते, तर त्याचा आस्वाद घ्यायचा असतो. म्हणजे कोणतंही वाक्य डायरेक्टली बोलून दाखवलं असं होत नाही. सूत्रसंचालकाला प्रत्येक वाक्यामध्ये चढ उतार करून दोन व्यक्ती ज्या पद्धतीने बोलतात किंवा चार व्यक्ती ज्या पद्धतीने एकमेकांशी बोलतात त्याच पद्धतीने चढ उतार करून बोलणे आवश्यक आहे. दोन वाक्यातील गती, त्यांच्यातील पूर्णविराम, स्वल्पविराम याचा वापर लेखनात असावा. म्हणजे वाचताना गती कमी राहते आणि विषय व्यवस्थित आपल्यापर्यंत पोहोचवता पोहोचवता येतो आणि पोहोचवण्यास मदत होते. पुढचा आहे विनोद शैली. आता विनोद शैली म्हणजे काय, तर आवश्यक असेल तिथे विनोदाचा वापर करायला हवा. असं वापर केल्यास वातावरण कसे होते कार्यक्रमाचे, हलके फुलके होते, म्हणजे हलके फुलके वातावरण राहण्यास मदत होते. विनोदामुळे हास्य निर्मिती होते आणि उत्साह वाढतो. म्हणजे प्रेक्षक जे असतात, प्रेक्षक जर विनोद मध्ये मध्ये विनोद झाले, हलके फुलके जोक्स झाले तर प्रेक्षक हे उत्साही राहतात. ठीक आहे. एकंदर वरील सर्व घटकांचा विचार करून सूत्रसंचालन किंवा भाषण करता येऊ शकते, मात्र त्यासाठी स्वतःचे प्रयत्न आणि सराव आवश्यक आहेत. ठीक आहे. अशा पद्धतीने आपण आजचा हा जो लेसन आहे तो इथे बघितलेला आहे. उत्तम सूत्रसंचालन कसे करावे याचे काही मुद्दे आपण इथे बघितलेले आहेत. म्हणजे महत्त्वपूर्ण ज्या गोष्टी आहेत त्याचे बारा पॉईंट्स आहेत, ते बारा पॉईंट्स आपण इथे बघितलेले आहेत. तर I hope हा जो लेसन आपण आज इथे घेतलेला आहे तो तुम्हाला नक्की समजला असेल. हा व्हिडिओ जर आवडला तर या व्हिडिओला तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.